D N A News Nashik. शोध सत्याचा.
नाशिक रोड परिसरामध्ये बेशिस्त वाहन चालकांना लगाम बसावा आणि होत असलेली वाहतूक कोंडी मोडीत निघावी यासाठी वाहतूक विभागाकडून टोईंग कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. मात्र नाशिक रोड भागात आधी पार्किंग सुविधा उपलब्ध करून द्या आणि मगच कारवाई सुरू करा, तसेच तोपर्यंत कारवाईचा निर्णय रद्द करा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
नाशिक रोड आणि जेल रोड शिवसेनेच्या वतीने शहर वाहतूक शाखेला निवेदन देण्यात आले की ज्या पद्धतीने तुम्ही टोईंगचा हा पुन्हा एकदा टोईंग म्हणजे काय तर फक्त नागरिकांची पिळवणूक. त्याला कारण असं की अधिकृत अ, अ, अधिकृत पार्किंगची व्यवस्था नाही आणि त्यात टोईंगचा हा लादला गेलेला कारभार आहे. शा शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध यासाठी करतो की शासनाने दरवेळेस आपण बघतो क निवडणुकीच्या अगोदर शासनाने कायमच चांगल्या चांगल्या योजना आणून लोकांना भूलथापा देऊन एकीकडे शासनाने अ, भूलथापा देत स- सत्ता मिळवायची आणि पुन्हा एकदा शिवरायांचं नाव घेऊन मतं मिळवायचे आणि नंतर जिजियाकरसारखा हे टोईंग हा जिजियाकर म्हणावं लागेल, कारण हा फक्त व्यापार आहे. यातून काही नागरिकांची किंवा कोणाची सेवा होणार नाही, फक्त नागरिकांच्या खिशावर हात डल्ला मारण्याचा प्रयत्न आहे. म्हणून श- शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं निषेध करतो आणि निवेदन देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्यात येणारे टोईंग या शासनाच्या निर्णयासाठी त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं शिवसेना नाशिक रोडच्या वतीने आज आम्ही नाशिक रोडील वाहतूक शाखेचे पी आय त्यांना भेटण्यास या ठिकाणी आलो. खरं तर विषय असा आहे का नाशिक रोड भागामध्ये आजूबाजूचे पंचक्रोशीतील शेतकरी असेल, नाशिक रोड पंचक्रोशीतील सर्व लोक असतील, नाशिक रोडमध्ये मोठं बाजारपेठ आहे, नाशिक रोडचा वा त्या दृष्टिकोनातून वापर होतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शासनाची, महानगरपालिकेची कुठल्याही प्रकारची अधिकृत पार्किंग नाशिक रोडमध्ये नाही आहे आणि त्यामुळे जर तुम्ही गाडी रस्त्यात लावली तर उचलणार, परंतु गाडी लावायसाठी जर पहिली शासनाने सोय केली पाहिजे आणि मग हा निर्णय घेतला पाहिजे. याच्या अगोदर पण या ठिकाणी टोईंगचं नाशिक रोडवरती लादलं होतं, परंतु तत्कालीन त्यावेळेस विरोध झाला, आमच्या पक्षाच्या वतीने पण झाला आणि तो निर्णय त्या ठिकाणी थांबवण्यात आला. हा सुद्धा निर्णय त्वरित स्थगित करावा हा ही आश्वासन घेऊन, हे निवेदन घेऊन आम्ही या अधिकाऱ्यांकडे आलोय. त्वरित लवकरात लवकर हा निर्णय थांबण्या थांबवण्यात यावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
मार्च एंडिंग पाहता शासनाची तिजोरी भरण्यासाठी आणि लाडकी बहीण योजनेचा खर्च भरून काढण्यासाठी ही कारवाई केली जात असल्याचा गंभीर आरोप देखील यावेळी निवेदनामध्ये करण्यात आला आहे. दरम्यान नागरिकांकडून विनाकारण वसुली करत त्यांची आर्थिक पिळवणूक केल्यास शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. यामुळे आता या प्रकरणी वाहतूक विभाग काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.